काँग्रेसच्या वतीने भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांच्या वक्तव्याचा निषेध, रवींद्र चव्हाण यांच्या प्रतिमेचं निलंग्यात दहन. लातूर शहर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे लातूर शहरात आले होते. यावेळी त्यांनी काँग्रेसचे दिवंगत नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुखांचं नाव घेऊन वक्तव्य केल्यानंतर काँग्रेससह सामान्य विलासराव प्रेमींकडून तीव्र संताप व्यक्त करत निषेध केला जातोय. निलंगा शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी निलंगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारून निषेध करत प्रतिमेचे दहन करण्यात आले आणि चव्हाण यांचा तात्काळ राजीनामा घ्यावा अन्यथा तीव्र आंदोलन करू अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष तथा नगरसेवक अजित नाईकवाडे, ॲडव्होकेट प्रवीण भोसले, जटिंग अण्णा म्हेत्रे, नगरसेवक इस्माईल मणियार, समद सत्तारी, प्रशांत वांजरवाडे, मेहमूद अत्तार, साजन शिंदे, तुराब बागवान, तम्मा फुलारी, समद शेख, ॲडव्होकेट रामभाऊ सूर्यवंशी, ॲडव्होकेट दत्ता सोळुंके, तुषार सोमवंशी, अयुब शेख, पंकज क्षीरसागर यांच्यासह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आमचे नेते आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निलंगा शहर काँग्रेस कमिटी जाहीर निषेध करते व आज या शिवाजी चौकात आम्ही त्यांना जोडेमालो आंदोलन केलेलं आहे. आणि असं बेताल वक्तव्य करून जे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांचा आम्ही सर्व काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी व काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते जाहीर निषेध करतो व त्यांनी जे वक्तव्य केलं ते विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबद्दल, विलासरावजी देशमुख साहेब हे प्रत्येक महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनात आहेत, त्यांच्या बोलण्याहून काही हे होणार नाही. प्रत्येक माणूस हा विलासराव देशमुख साहेबांचा तो कोणत्याही पक्षाचा असलं तर आदर करणारा आहे आणि त्यांच्या विचारावर चालणारा आहे. आदरणीय साहेबांच्याबद्दल जे वक्तव्य केले त्याबद्दल रवींद्र चव्हाण यांनी राजीनामा द्यावा व त्यांचा जाहीर शहर काँग्रेस कमिटी निषेध करते.
आज छत्रपती शिवाजी महाराज चौक निलंगा येथे भाजप पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांना जोडो मारो आंदोलन केलेलं आहे निलंगा काँग्रेस कमिटीतर्फे. कारण काल जे ते लातूर जिल्ह्यामध्ये येऊन जे आमचे आदरणीय नेते स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्याबद्दल जे अपशब्द बोलले, त्या निषेधामध्ये आम्ही शिवाजी चौकामध्ये त्यांना जोडमारो आंदोलन केलेलं आहे. व असंच आमची एक मागणी आहे सर्व महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाची व निलंगा शहरातील काँग्रेस पक्षाची की लवकरात लवकर त्यांच्या पदाचा राजीनामा घ्यावा, अन्यथा आम्ही त्यांना महाराष्ट्रभर व लातूर जिल्ह्यामध्ये परत फिरू देणार नाही. काँग्रेसची काय ताकद आहे, आम्ही विलासराव देशमुखवर काय प्रेम करतो हे आम्ही येणाऱ्या काळामध्ये त्यांना दाखवून देऊ. व लवकरात लवकर भाजपला एकच इशारा आहे, त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा घ्यावा, अन्यथा महाराष्ट्रभर त्यांच्या विरोधात आंदोलन केलं जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.